Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील धोनखेडा शेतशिवारातील विकास लक्ष्मण जाधव, रमेश नीना घुले, रवींद्र राजू अटक यांचे लोणवाडी धोनखेडा शिवारालगत शेत आहे. त्यांच्या गट क्रमांक तीनशे मध्ये असलेल्या आठ एकरावरील मका पिकाला एक मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. जोरदार वाऱ्यामुळे अवघ्या दहा पंधरा मिनिटांमध्ये त्यांचा मका जळाला. मकाला लागलेली आग विझवण्याचा शेतकऱ्यांनी प्रयत्न केला, परंतु या शिवारात असलेली विद्युत डीपी शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्यांना आग विझवण्यासाठी पाणी मिळाले नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना उघड्या डोळ्यांनी मका जळत असलेला पाहावा लागला. या आगीमध्ये तीन शेतकऱ्यांचे तब्बल दोन लाख रुपयांचे नुकसान झालंय. डीपी दुरुस्तीची दखल घेतली नाही. रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले. हातातोंडी आलेला घास हिरावल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. उधारी उसनवारी करत शेतकऱ्यांनी रब्बी पिकांची लागवड केली. आता त्यामध्ये विकास लक्ष्मण जाधव, रमेश नीना घुले, रवींद्र राजू अटक यांचा उभा मका शॉर्ट सर्किटमुळे जळालाय. त्यांचे मोठं नुकसान झालं आहे. धोनखेडा येथील अधिकाऱ्याकडे डीपी दुरुस्त मागणी करूनही त्याची दखल घेण्यात आली नाही. झालेल्या नुकसानाची शासन प्रशासनाने भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. शॉर्ट सर्किटमुळे आठ एकर मका जळाला. याआधीही बोदवड तालुक्यातील लोणवाडी धोनखेडा गावालगत शेत शिवारात शॉर्ट सर्किटमुळे आठ एकर शेतातील मका जळाला होता. उसाच्या शेताजवळ महावितरणचे कर्मचारी विद्युत वाहिनीचे काम करत होते. त्यावेळी मका शेतीवरून डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळे ठिणगी पडून आग लागली. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. नुकसान भरपाई मिळावी आणि महावितरणच्या कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.